नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून वारंवार येणाऱ्या दुःखद बातम्यांनी संपूर्ण कलाविश्व हादरून निघालेलं आहे. चला पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर Tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार सुप्रसिद्ध अभिनेत्री Isabelle tate यांचं अवघ्या 23व्या वर्षी निधन झालेलं आहे. तिच्या आकस्मिक निधनाने कुटुंबियावर शोककळा पसरली. चाहत्यांमध्ये दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. Isabelle tate हिने 19 ऑक्टोबर रोजी तिच्या घरी अखेरचा श्वास घेतला. तिची टॅलेंट एजन्सी मॅक्रॅक एजन्सीने सोशल मीडियावर या वृत्ताची पोस्ट केलेली आहे. इसाबेलचा मृत्यू चारकोट मारी टूथ या आजारामुळे झाला. हा एक दुर्मिळ प्रोग्रेसिव्ह न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे. हा आजार स्नायूवर नियंत्रण ठेवणाऱ्या नसांवर परिणाम करतो. इसाबेल 13व्या वर्षाची असताना तिला या न्यूरोमॅक्युलर आजाराचं निदान झालं होतं. या आजाराने तिच्या पायाचे स्नायू हळूहळू कमकुवत झाले. 2022मध्ये तिने सोशल मीडियावर याबद्दल माहिती दिली होती. तसेच तिची प्रकृती हळूहळू बिघडत आहे आणि कदाचित तिला व्हीलचेअर वापरावी लागत होती, असं तिने म्हटलं होतं. दरम्यान आता अभिनेत्री Isabelle tate यांची मृत्यूची बातमी समोर आल्याने संपूर्ण मनोरंजन विश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध अभिनेत्री Isabelle tate यांना भावपूर्ण श्रद्धांजली.